नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तलाठी भरतीचा फॉर्म भरण्यासाठी कोणकोणत्या स्टेप फॉलो करायच्या आहेत याविषयी महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तलाठी भरतीचा फॉर्म तुम्हाला mahapariksha dot G O V dot in या वेब पोर्टलवरून भरायचा आहे. युजर नेम आणि पासवर्ड क्रिएट केल्यानंतर तुम्ही तो लक्षात ठेवा. परीक्षेचं हॉल तिकीट काढत असताना तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड माहिती असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर mahapariksha पोर्टलवरून तुम्हाला दुसरा कुठलाही फॉर्म भरायचा असेल तर प्रत्येक वेळेला नवीन अकाउंट क्रिएट करायची गरज नाही. याच अकाउंटचा वापर करून तुम्ही दुसरेही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरत असताना तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन ऍड करायची आहे, जसे की तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव, आईचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि या बेसिक इन्फॉर्मेशन बरोबरच तुम्हाला तुमचं फोटो आणि सिग्नेचर सुद्धा अपलोड करायचं आहे. तुमचा फोटोग्राफ स्कॅन करत असताना तुम्ही जो लेटेस्ट फोटो काढला आहे तोच तुम्ही स्कॅन करा. फोटो आणि सिग्नेचर स्कॅन करण्यासाठी उंची आणि रुंदी दोनशे पिक्सल असायला पाहिजे आणि फोटोची साईज तीन के बी ते पन्नास के बी पर्यंत असायला पाहिजे. त्याचप्रमाणे सिग्नेचरची साईज सुद्धा तीन के बी ते पन्नास के बी पर्यंतच असायला पाहिजे. फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतरच्या स्टेपमध्ये तुम्हाला कुठल्या जिल्ह्यासाठी अप्लाय करायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. दोन हजार एकोणवीस ची तलाठी भरती आठ जिल्ह्यांसाठी होणार आहे. त्यामध्ये पुणे, बीड, जालना, अमरावती, कोल्हापूर, नांदेड, रत्नागिरी आणि परभणी असे एकूण आठ जिल्हे आहेत. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल की M S C I T certificate आहे का? तलाठी भरतीचा फॉर्म भरण्यासाठी M S C I T certificate असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इतर कम्प्युटर नॉलेज सुद्धा माहिती असणं महत्त्वाचं आहे. हँडिकॅप विद्यार्थ्यांनी त्यांच्या हँडिकॅपचा टाईप तिथे ऍड करा. तुम्ही जर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असाल तर त्यासंबंधी इन्फॉर्मेशन तुम्ही ऍड करा. या सर्व माहितीनंतर तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन मेन्शन करायचं आहे. तलाठीचा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन कंप्लीट नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. शैक्षणिक पात्रता ऍड केल्यानंतर तिथे सेव्ह करायचा एक ऑप्शन येतं, तर फॉर्मला तुम्ही सेव्ह करून ठेवा. तुम्ही दिलेली सर्व माहिती आता फक्त सेव्ह झाली आहे, तो सबमिट झाला नाहीये. फॉर्म सबमिट करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा पेमेंट करावं लागेल. पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता, इंटरनेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डने सुद्धा करू शकता. पेमेंट झाल्यानंतरच तुमचा फॉर्म सबमिट होईल, त्यामुळे इन्फॉर्मेशन सेव्ह केल्यानंतर पेमेंट करायला विसरू नका. फॉर्म भरताना तुमच्याकडून एखादी चूक झाली असेल आणि तुम्ही चुकीची इन्फॉर्मेशन ऍड केली असेल आणि तुम्हाला ती चेंज करायची असेल तर तुम्ही महापरीक्षेला मेल करू शकता.
Enquiry at the rate mahapariksha dot G O V dot in या ईमेल I डीवरती त्यांना मेल करा. त्यामध्ये तुमची काय इन्फॉर्मेशन चुकली आहे आणि त्यापुढे तुमची बरोबर इन्फॉर्मेशन मेलमध्ये लिहा, त्यांच्याकडून ती माहिती बरोबर करण्यात येईल. जर तुम्हाला मेल करायचा नसेल तर तुम्ही महापरीक्षेच्या टोल फ्री नंबरवर फोन करू शकता. त्यांचा फोन नंबर आहे अठराशे तीनशे सहासष्ट सत्याहत्तर. मी स्क्रीनवरती तो नंबर दिला आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केला आहे तुम्हाला त्यामध्ये बदल करता येणार नाही. एक्झामसाठी तुम्हाला हॉल तिकीट बरोबरच तुमचं ओरिजिनल ओळखपत्र घेऊन जायचं आहे. ओरिजिनल आयडेंटिटी प्रूफ मध्ये तुमचं driving licence, bank passbook, passport, Aadhaar card किंवा इलेक्शन कार्ड यापैकी कुठलंही एक ओळखपत्र असेल तरी चालेल. फक्त तुम्हाला ते ओरिजिनल सोबत घेऊन जायचं आहे. तलाठी भरतीचं हॉल तिकीट सुद्धा तुम्हाला mahapariksha dot G O V dot in या वेब पोर्टल वरूनच डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला तलाठी भरती संबंधी काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.